हात बाजूला.
ए साड्या कुठे ठेवल्या मग?
मधल्या कप्प्यात, रावरच्या वरच्या कप्प्यात.
हॅलो गाईज, आज आहे आमच्याकडं काय आहे?
मांदे
मांदेली. ही माझी वहिनी आणि ही करते मांदेली.
सारखा करताय का तुम्ही? या टाकू द्या. एक टेस्ट कर.
नमस्कार, आज आहे आपल्या एक स्पेशल डे आहे, तो आपण बनवतोय चिकन. आज आहे माझ्या दादा वहिनीची आणि यांच्या आहे भावाची अॅनिव्हर्सरी. तर आम्ही बनवतोय चिकन. तुम्ही बघून घ्या, मी चिकन वॉश करते. आता चिकन आपलं तर वॉश झालेलं आहे, त्याला आपण मॅरिनेट करणार आहे. मॅरिनेट करून झालं की आपण त्याला फ्रीजला ठेवणार आहे चार पाच तासासाठी. आणि सकाळी आपले आता मगाशी इकडे फिश फ्राय झालेले आहेत, तुम्ही बघू शकता.
झालेले आहे, बघायचे आहेत का तुम्ही बघू शकता.
इकडे आमचा कांदा पण कापून झालेला आहे.
खायचा आहे का तुम्हाला? हे बघा, तुम्ही असा
कांदा पण कापून झालेला आहे. थोडं निंबू मारलं म्हणजे टेस्ट छान लागेल
हे घ्या, तुम्ही मासा खाऊ शकता. कसा आहे
खायला.
तर मित्रांनो, आपलं चिकन वॉश झालेलं आहे. आता आपण याला मॅरिनेशनसाठी हळद पावडर टाकणार आहे.
आणि इकडे आहे नाही चालतंय. अरे
हळद पावडर टाकली आहे. त्यामध्ये आपण आता सॉल्ट टाकणार आहे. मी हे तीन किलो चिकन आहे, सो त्या अकॉर्डिंग मी अडीच चमचा सॉल्ट टाकलंय. आता आपण टाकणार आहे याच्यामध्ये आलं, लसूण आणि जिरं याची पेस्ट. आलं की याला प्रॉपर मिक्स करायचं. हे बघा, असं मिक्स करून घ्यायचं त्याला.
हम्म.
तर आता मुलांसाठी कसं तिखट नाही चालत ना, सो आपण याच्यासाठी मुलांसाठी आपण नॉर्मल फक्त हळद, मीठ, मिरचीतले पीस काढतोय आणि बाकीचे आपण सगळे मीठ वगैरे मिरची वगैरे लावून ते ठेवणार आहोत. हे झालं मुलांसाठी. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहे धना पावडर.
अडीच चमचे आहे, कारण की मी तीन किलो घेते आहे चिकन. सो अडीच चमचा आपण धना पावडर टाकणार आहे. हां, हा एक चमचा आहे. ह्या चमच्याची साईजने मी अडीच चमचे धना पावडर टाकली. आणि हा आपला गरम मसाला आहे, घरचा गरम मसाला आहे. सो थोडासा स्पायसी आहे, तो आपण थोडासा कमी टाकूया, अडीचला पण थोडासा कमी. आता हे झालं. याच्यामध्ये आपण टाकतोय मटन मसाला. हा मी अंदाजेच टाकतीये. एवढा मटन मसाला टाकलाय. आणि हे आहे दही, एक थोडंसं कमी आपल्याला एक पेलाभर दही याच्यामध्ये टाकायचं आणि याला प्रॉपर मॅरिनेट करून घ्यायचं. तर मित्रांनो, आता याला आपण फ्रीजमध्ये ठेवणार, कारण हे चार तास आपल्याला चार ते पाच तास आपल्याला मॅरिनेशन करायला ठेवायचे, कारण आपण आत्ता नाही बनवणार आहे, ते आपण संध्याकाळी बनवणार आहे चिकन. सो आपण याला मॅरिनेशनला ठेवूया फ्रीजमध्ये. हो. तर आता आहे हा दुपारचा मेन्यू आहे. ह्याच्यामध्ये आहे पापलेट फ्राय, ह्याच्यामध्ये आहे बांगडा फ्राय, हे आहे मांदेली आणि हे आहे सुक्या प्रॉन्सचं कालवण आणि हे आहे व्हेज लोकांसाठी गवारीची भाजी आणि इथे राईस कुक होतोय आणि ह्या आहेत भाकरी दुपारच्या जेवणासाठीच्या. चला मित्रांनो, या खायला मस्त मस्त स्पायसी चटपटे चटपटे असे मासे वगैरे, प्रॉन्सचा रस्सा. चला बाय बाय. हे सगळे आता जेवायला बसलेले आहेत, मस्तपैकी ताव मारतायत एकदम मच्छी बिच्छी.
वाव, मस्त मच्छी, मस्त पापड,
हा बघा आमचा आरू मच्छी खाण्यात तरबेज झालाय. हे आमचे दाजी नुसते वाढ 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 वाढ
बांगडा,
येऊ द्या.
येऊ द्या.
बांगडा.
हा आहे माझा नवरा आणि ह्या आहेत माझ्या दोन वहिनी आणि व्हेजवाले आहेत पण नाही दाखवू शकत, सॉरी, कारण की व्हेजवाले नंतर जेवणार आहेत.
मला कांदा दिलाय फक्त, मला कांदा दिलाय फक्त खायला.
चलो Bye bye. ही कांद्यावाली बघा,
हम्म. हे घे, हे घे.
त्यांनी त्यांनी चालू चालू मध्ये खाली वाटतं.
ही मच्छीवाली. चला आता मी पण खाते जरा, मला पण भूक लागली आहे.
नाही उपवास येतो. उभी तर ब- पाणी आणते का थोडं?
भेटूयात थोड्या वेळानंतर.
भेटूयात थोड्याच वेळानंतर एका नवीन प्लॅनिंग सोबत.
डिंबे धरण धरण.
चलो धरणावर जायचे.
सरप्राईज आहे ते.
सो यांचा प्लॅनिंग इथे फिक्स झालेला आहे. मस्तपैकी खातो पितो, पेटपूजा करतो आणि मस्तपैकी आता धरणावर भेटूयात आपण. चला बाय बाय.
दिले.